राहुल नार्वेकरांनी दिलेला निकाल म्हणजे बाटली तीच, औषध फक्त नवीन, रोहित पवारांचं टीकास्त्र. राष्ट्रवादीचे नेते ajitpawar यांच्याकडे आमदारांचं बहुमत आहे. पक्षाची संघटनात्मक रचना किंवा पदरचनेनुसार कोणता गट हा पक्ष हे निश्चित होत नाही. त्यामुळे ajitpawar यांच्याकडील बहुमतानुसार ajitpawar गट हाच खरा राष्ट्रवादी पक्ष आहे, असा महत्त्वपूर्ण निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी गुरुवारी दिला. आमदार अपात्रतेसंदर्भातील सर्व याचिका फेटाळून लावल्याने शरद पवार आणि ajitpawar या दोन्ही गटांचे आमदार पात्र ठरलेले आहेत. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर 7 महिन्यांपासून राष्ट्रवादी कोणाची यावरून सर्वोच्च न्यायालय, निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांसमोर सुनावणी सुरू होती. राहुल नार्वेकरांच्या या निर्णयावर शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी टीका केली. बाटली तीच, औषध फक्त नवीन, आम्ही खरं आहे ते बोलतो, पण दिल्लीतून स्क्रिप्ट केली, मग हे नाटक कशाला करायचे, असा निशाणा रोहित पवारांनी साधला. भाजपाने पक्ष आणि कुटुंब फोडले. विधानसभा अध्यक्षांनी अन्याय करणारा निकाल दिला. ज्या व्यक्तीने घर बांधले त्या व्यक्तीला घरातून बाहेर काढल्यावर शरद पवार आता शांत बसणार नाहीत. पुन्हा एकदा पक्ष उभा करण्यासाठी शरद पवार आता तयार आहेत. 2024 साली भाजपा आल्यावर संविधान राहणार नाही, असा दावाही रोहित पवार यांनी केला आहे.
आता भाजपने जेव्हा कुटुंब फोडलं आणि पार्टी फोडली आणि त्याच्याचबरोबर अध्यक्ष जे आहेत विधानसभेचे, त्यांनी कुठेही लोकशाहीचा आणि संविधानाचा विचार न करता जो कुठला निर्णय, अन्यायकारक निर्णय आदरणीय पवार साहेबांच्या पार्टीबद्दलचा जो दिला, तसंच इलेक्शन कमिशनने जो दिला, असंच म्हणावं लागेल ना, ज्या व्यक्तीने घर बांधलं त्याच व्यक्तीला घरातून काढलं. जसं तिथं झालं तसं आज बारामतीमध्ये झालेलं आहे की जे काही पक्ष कार्यालय जो पक्ष आदरणीय पवार साहेबांचा होता तोच असंवैधानिक पद्धतीने हिसकावून घेतल्यानंतर, म्हणजे त्या घरातून साहेबांनाच तसं बाहेर काढल्यानंतर साहेब तर शांत बसणार नाहीत. शेवटी जो व्यक्ती पूर्वीपासून कष्ट करत आलेला आहे, लोकांना केंद्रबिंदू ठेवून काम केलेलं आहे, ती व्यक्ती लोकांच्या ताकदीने, लोकांच्या विश्वासाने परत एकदा पक्ष उभा करण्यासाठी तयार आहे. आणि त्याचंच एक प्रतीक म्हणून बारामती शहरामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या विचाराच्या खाली चालणारी जी राष्ट्रवादी आहे त्यांचं कार्यालय सुप्रियाताईंच्या माध्यमातून तिथं उद्घाटन होत आहे आणि त्या कार्यालयाच्या मदतीने लोकांच्या हिताचे प्रश्न नक्कीच सुटतील असा विश्वास माझ्यासारख्याला वाटतो.
काल राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिला त्यामध्ये दोन्ही गट पात्र ठरवले, ही शिवसेनेच्या निर्णयाची कॉपी पेस्ट होती.
100% नावं फक्त बदलली, नावं बदलून निर्णय त्या ठिकाणी देण्यात आला. म्हणजे असं म्हणावं लागेल की बाटली तीच, औषध फक्त नवीन. आणि मग अशा पद्धतीने जर निर्णय घेतला जात असेल तर मग एवढा दिवस चर्चा कशाला घडवायची? म्हणजे तुम्ही चर्चा करून घेतली, आम्ही संविधानाच्या बाजूने बोललो, आम्ही जे खरं आहे ते तिथं सांगितलं, तरीसुद्धा निर्णय जो तुम्हाला द्यायचाच आहे, नाही तर दिल्लीतून जी स्क्रिप्ट आली ती इथं महाराष्ट्राच्या, ते सुद्धा स्वाभिमानी महाराष्ट्राच्या अध्यक्षाला निर्णय घेण्यापेक्षा ती फक्त स्क्रिप्ट जर वाचायची असेल तर मग हे नाटक तरी कशाला करायचं. त्यामुळे लोकशाही, संविधान आणि ह्या सगळ्या गोष्टीचं एकत्रित करून एक फुटबॉल केला आहे आणि अहंकाराच्या नादामध्ये त्या फुटबॉलचा खेळ चाललाय असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. भीती तर अशी वाटते 2024 नंतर या देशामध्ये भाजप सत्तेत आल्यानंतर लोकशाही राहणार नाही, तसंच संविधानही राहणार नाही. दिल्लीच्या बॉर्डरवर ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना अडवलं जातं, शेतकऱ्याला नाही तर शेतकऱ्यावर आघात करण्यासाठी तिथं ज्या धुराच्या कांड्यात त्या 30,000 कांड्या या मागण्यात आल्या आहेत, ऑर्डर देण्यात आली आहे. म्हणजे शेतकऱ्याचं इन्कम, उत्पन्न डबल करण्याच्या ऐवजी तिथं धुराच्या कांड्या 30,000 आणण्यात आल्या आहेत आणि ह्या कांड्या आज शेतकऱ्याच्या विरोधात दिसल्या. 2024 नंतर ते शेतकऱ्याच्या विरोधातही असतील, युवांच्या विरोधात असतील, सामान्य लोकांच्या विरोधात असतील, कारण का या देशामध्ये संविधान आणि लोकशाही 2024 नंतर भाजप सत्तेत आल्यानंतर राहणार नाही असा विश्वास आमच्या सगळ्यांचा झालेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.